दिनांक अठरा एप्रिल रोजी मानखुर्द येथील साठेनगर परिसरात राहणाऱ्या पूनम क्षीरसागर नामक hindu तरुणीचा एका सुटकेसमध्ये मृतदेह सापडला होता. निजाम खान या टॅक्सी चालकाने तिची हत्या केली होती. यावेळी पीडित तरुणीच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर mumbai उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मुंबईत अनधिकृतपणे राहणाऱ्या रोहिंग्या व बांगलादेशींचा बंदोबस्त करावा लागेल, अन्यथा hindu तरुणी व महिला सुरक्षितपणे घराबाहेर पडू शकणार नाही अशी भीती व्यक्त केली होती. मुंबईत लव्ह जिहादची घटना घडल्याने मंत्री लोढांनी दिलेला हा इशारा निश्चितच महत्त्वाचा होता, कारण भारताच्या लोकसंख्येत वाढती बिगर हिंदूंची संख्या आणि हिंदूंचा घटता जन्मदर हा विषय ऐरणीवर आला होता. पश्चिम बंगाल आणि काश्मीरनंतर असाच एक प्रयोग मुंबईतल्या काही भागांमध्ये होताना दिसून आल्याचं उघड झालंय. मुंबईत नेमकं काय घडतंय हे वेळीच जाणून घेणं गरजेचं आहे. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. सरकारी आकडेवारीप्रमाणे मुंबईची साधारण लोकसंख्या ही दोन पूर्णांक दोन कोटी असून मुंबईतील hindu धर्मीयांची संख्या ही घटत असल्याची आकडेवारी काही सांगते. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मुंबईत अल्पसंख्याक असलेल्या मुस्लिमांची लोकसंख्या ही अकरा लाख शहाऐंशी हजार तीनशे छप्पन्न इतकी होती. या संख्येमध्ये गेल्या पंचवीस वर्षात तिपटीने वाढ झाली आहे. यात प्रामुख्याने रोहिंग्यांचे अवैध स्थलांतर आणि धर्मांतर ही याची दोन मोठी कारणे आहेत. तसेच मुंबईतील काही धर्मांध आणि स्वतःची राजकीय ताकद वाढवण्यासाठी काही नेते बांगलादेशातील घुसखोऱ्यांना सर्रासपणे आश्रय देत आहेत, हे देखील प्रमुख कारण बनले. मुंबईतील मालवणी, ज्ञानेश्वर नगर, इंदिरानगर झोपडपट्टी, वरळीतील शास्त्रीनगर, कुर्ल्यातील नेहरू नगर, माहीम कापड बाजार, बेहरामपाडा, मीरा भाईंदर अशा वीसहून अधिक ठिकाणी गेल्या काही वर्षांपासून स्थलांतरितांची संख्या झपाट्याने वाढत असून या भागात hindu वस्ती कमी होण्याच्या मार्गावर आहे. मराठी भाषिकांची संख्या ही जास्त असणाऱ्या मुंबईत मराठी शाळांमध्ये पटसंख्या कमी होते. याचं कारण इंग्रजीसह हिंदी आणि उर्दू भाषिकांनी आपल्या मातृभाषेत शिकवण्याचा केलेला आग्रह. abp maza वृत्तवाहिनीने दोन हजार एकवीसमध्ये केलेल्या सर्वेनुसार mumbai महापालिका अंतर्गत असलेल्या मराठी शाळांची संख्या ही दोनशे ऐंशी असून त्यात तेहतीस हजार एकशे चौदा विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तर उर्दू शाळांची संख्या ही एकशे ब्याण्णव असून त्यात अठ्ठावन्न हजार तेरा विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मुंबईच्या मालाड मालवणीतही अशीच परिस्थिती दिसून येत आहे. बेकायदा वस्त्या, गुन्हेगारांचे अड्डे आणि जिहाद्यांचा उन्माद बोकाळल्याच्या घटना ह्या वारंवार उघडकीस येत आहेत. मालवणीतील मूळ निवासींचे स्थलांतर हा देखील गंभीर विषय मानला जातोय. काही वर्षांपूर्वी या भागात पंच्याऐंशी टक्के hindu लोकसंख्या होती, जी आता जवळपास पंचवीस टक्क्यांवर आली आहे. या व्यतिरिक्त muslim बहुसंख्य असलेले मीरा रोड आणि भाईंदर परिसर हे ग्रुमिंग जिहाद आणि धर्मांतराचे जणू केंद्रच बनले. अलीकडच्या काळात राम मंदिराच्या उद्घाटनावेळी हिंदूंवर झालेल्या हल्ल्यांमुळे आणि hindu समाजात जाणून बुजून अराजकता माजवण्याच्या चुकीच्या कारणांमुळे हा प्रदेश चर्चेत राहिला होता.
पूर्वी या मीरा भाईंदर, नयानगर भागात लक्षणीय हिंदूंची लोकसंख्या होती, परंतु तेच आता धर्मांधांच्या कटकटींना वैतागून इतर प्रदेशात स्थलांतरित होऊ लागलेत. अशा अनेक वस्त्या आहेत जिथे धर्मांध वेगवेगळ्या भागांमध्ये मिनी पाकिस्तान, मिनी बांगलादेश हे उभे करण्याचा प्रयत्न करतायत. मग शोभायात्रांवर होणारे हल्ले असो वा मिरवणुकींना घातली जाणारी आडकाठी, हे प्रश्न आज आ वासून उभे आहेत. महिला सुरक्षेचा प्रश्नही यामुळे ऐरणीवर आलेला दिसून येतोय. हिंदूंची मुंबईतील घटती लोकसंख्या याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास धन्यवाद.